हिंगणा येथील वन विभागाच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात. कानोली बारा गावात तिसरा शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर, गावकऱ्यांचा संताप उसळला. नागपूर : हिंगणा तालुक्यातील कानोली बारा गावात वन विभागाच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्याचे संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे. या वर्षातच दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली असून आता तिसऱ्या शेतकऱ्यालाही तीच वेळ येत असल्याचा गंभीर आरोप गावकऱ्यांकडून करण्यात आलाय. सदर शेतकरी राजेंद्र मडावी आदिवासी कुटुंबातील असून त्यांचा ट्रक मागील दोन महिन्यापेक्षा जास्त दिवसांपासून वन परिक्षेत्र हिंगणा येथे जप्त अवस्थेत आहे. शेतकऱ्याने शासनाचा दंड भरण्याची तयारी दाखवूनही वन विभागाकडून त्यांचा ट्रक परत करण्यात आलेला नाही. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर त्याच्या कुटुंबावर काळोख दाटलाय. गावकऱ्यांचा आरोप आहे, वन विभाग म्हणतो जंगलातील माल सरकारी आहे, तर शेतकऱ्याला झाडं कापण्याची परवानगीच का दिली? मोजणी न होता सत्तावन्न झाडं शेतकऱ्याच्या खसऱ्यातून दाखवली गेली आणि डेपोला जमा केली गेली, हे कसं शक्य आहे? नियमानुसार वनपालाने पंधरा दिवसात चौकशी पूर्ण करून अहवाल वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांकडे सादर करावा लागतो. यानंतर सक्षम अधिकाऱ्याने पंधरा दिवसात आदेश जारी करायचे असतात. म्हणजे संपूर्ण प्रक्रिया जास्तीत जास्त एका महिन्यात पूर्ण व्हावी. परंतु या प्रकरणाला दोन महिन्याहून अधिक कालावधी उलटून गेला तरीही कोणताही निर्णय झालेला नाही. शेतकऱ्याच्या आयुष्याचा हा विलंबनाने खेळ झाला असून तो मानसिक तणावाखाली जगत आहे. गावकऱ्यांचा रोष वाढलाय. जर उद्या त्या शेतकऱ्याने काही टोकाचं पाऊल उचललं तर जबाबदार कोण राहील? वनपाल आणि वनविभाग यांना याची पूर्ण जबाबदारी घ्यावी लागेल. कानोलीबारा गावातील नागरिकांचा इशारा, आदिवासी शेतकऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला तर गाव रस्त्यावर उतरेल. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. गावकऱ्यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई आणि ट्रक त्वरित सोडवण्याची मागणी केली आहे. न्याय मिळाला नाही तर हिंगणा तालुक जनआंदोलनासाठी सज्ज असल्याचं गावकऱ्यांनी स्पष्ट केलंय. तसेच कानोलीबारामधील पिंपळदारा बीटमधील गुजराती गाईवाल्याचा धुमाकूळ याकडे वन विभागचं दुर्लक्ष, मलाई खाऊन गप्प का आणि कर्जबाजारी शेतकऱ्यालाच त्रास सहन करावा लागते. चक्क दोन महिन्याच्या वर शेतकऱ्याचा ट्रक वनपरिक्षेत्रात वानाडोंगरी विभागाला जमा, शेतकऱ्यामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं. अखेर शेतकऱ्याची दिवाळी अंधारात. हिंगणा प्रतिनिधी नीलम चकोले.